हाय, हॅलो, नमस्कार. तर परत एकदा एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. बऱ्याच दिवसानंतर vlog येतो आहे, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी vlog upload करते, पण vlog upload करायला वेळ पण नव्हता आणि सध्या तुम्हाला पण माहिती आहे की माझी कंडिशन सध्या काय आहे ती, त्यामुळं vlog काय बनवलं नव्हता. पण आज म्हटलं चला आजचा vlog बनवूया, कारण खूप सारे अनुभव, म्हणजे मी तर दोन तीन vlogमध्ये दोन तीन vlog टाकलेच आहेत. प्रेग्नन्सीची जर्नी, प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे शिजर झालं तेव्हाचं सगळं म्हणजे ते टाकले. पण आज मला असं सांगायचं की म्हणजे आज मला मुलगा झाला आहे की मुलगी झाली हे मी ह्या व्लॉगमध्ये टाकणार आहे. आणि तुम्ही पण एक्सायटेड आहेत, खूप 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 जण एक्सायटेड आहेत. इन्स्टाला पण आणि यूट्यूबला पण मेसेज वगैरे पडतात की मॅडम काय झाले, vlog टाका, मुलगा झाला की मुलगी झाली, ह्याचा vlog मी आज तुम्हाला बघणार आहे. तुम्ही vlog हा कंटिन्यू करा आणि चॅनल ज्याने सबस्क्राईब नसेल केलं त्याने चॅनल सबस्क्राईब करा. आता इथून पुढं vlog हे कंटिन्यू येत राहतील. आणि गावाकडं ना म्हणजे मला थोडं सांगायचं आहे की मुलगा झाला किंवा मुलगी झाली तर काय म्हणजे गावाकडचे लोकांचं काय विचार असतात किंवा कसे लक्षणं काय असतात. तर लक्षणाचं वगैरे काय ते मी तुम्हाला सांगते की नेमकं कोण काय असल्यावर काय होतं असं सांगतात ते. पण हां, जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा मी ज्यावेळेस मी पुण्यामध्ये होते तेव्हा पण मला सगळेजण म्हणायचे की ताई म्हणजे एक आपल्याला जे खाऊ वाटते, आपण काय खातोय किंवा आपली काय म्हणतो ना कंडिशन, म्हणजे आपल्याला नेमकं झोप वाटते, नुसतं आळस येतोय की फ्रेश वाटते, ह्या सगळ्या गोष्टी, वॉमिटिंग होणं, ह्या सगळ्या गोष्टींवर खूप सारे जण तर काढतात की काय होईल म्हणून. पण आता मी माझं सांगते की मला नेमकं माझा अनुभव, म्हणजे मला जो अनुभव आला ते मी सांगते. ज्यावेळेस मी होती ह्याला पुण्यात होते तेव्हा बरेच जण मला म्हणायचे की पोटाचा आकार हे बघून म्हणायचे मुलगा होईल, उलटी जास्त न होणं, जास्त उलटी झाल्याच नंतर वॉमिटिंग जास्त झाल्याच नंतर म्हणतात मुलगी, गावाकडं म्हणतात जास्त वॉमिटिंग झाली तर मुलगा होतो आणि जास्त वॉमिटिंग नाही झाली तर मुलगी होते. परत जास्त गोड खाऊ वाटलं तर मुलगी होते, तिखट चटपटीत असं चरचरीत खाऊ वाटलं तर मुलगा होतो. परत पोटाचा आकार गोल असेल तर मुलगा होतो, पाठीमागून पुढे असेल तर मुलगी होते. परत आणखीन गावाकडचे तर गावाकडं असं म्हणतात ते का इथं ब्लॅक कलरचे जे वांग म्हणतो आपण त्याला गावाकडं, तो वांग आला तर मुलगा होतो आणि वांग नाही आला तर मुलगी होते. हे मी स्वतः अनुभवले.
म्हणजे मला स्वतः मी गावाकडे ज्यावेळेस आले त्यावेळेस पुण्यामध्ये तर मला सगळेच म्हणायचे, म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये जे राहत होते ते म्हणायचे मुलगा होईल, मुलगा होईल, मुलगा होईल. पण लक्षण माझे असे होते की मला गोडच खाऊ वाटायचं, झोप पण लागायची आणि हां, हे लक्षणं माझी होती. परत वेट पण चांगलं वाढलं होतं. आणि त्याच्यानंतर मग गावाकडे आले. गावाकडे आल्याच्यानंतर पण मला एक दोन जण म्हणले चेहऱ्यावर वांग नाही आहे, ते ब्लॅक ब्लॅक इथं आलं नाही तर बाबा मुलगी होऊ शकते, मुलगी होईल म्हणून. तुम्हाला तर मागच्या व्लॉगमध्ये काय आहे बघा, माझी आजी तिला बोलते म्हणून पाठीमागच्या व्लॉगमध्ये एक सांगितलेलं मी आजीच्या गप्पामध्ये माझ्या, त्याच्या सांगितलं होतं की मुलगी होईल म्हणून. आणि बाकी म्हणजे असं कोणाला वाटत नाही की बाबा म्हणजे ते लक्षण ते हा बघा आतमध्ये काय हे आपलं कोणालाच माहीत नसते, मुलगा होईल का मुलगी होईल ते. आणि जे ते ज्या त्या मला वाटतं जे ते ज्या त्या बाळांवर डिपेंड असतं की मुलगा होईल किंवा मुलगी होईल, त्याला जे आवडते ती ते हे होते. असं म्हणजे असं काय नाही की कंटिन्यू 9 महिने वॉमिटिंग झाली म्हणजे तिला मुलगा होतो आणि नाही झाली तर मुलगी होते, असं काहीच नाही आहे. फायनली मी मला सांगते की मला वॉमिटिंग जास्त झालेली नाही आहे, वॉमिटिंग होत नव्हती, गोड खाऊ वाटायचं मला, मी गोड खूप खाल्लं तर तरी पण मला मुलगा झाला आहे, मुलगी नाही झालेली, मुलगा झाला. आणि दोन्हीपैकी काही झालं असतं तरी काही प्रॉब्लेम नव्हता, मुलगी झाली असती तरी काही प्रॉब्लेम नव्हता, मुलगा झाला तरी पण काही प्रॉब्लेम नव्हता, बट मुलगा झाला आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षण जे मेडिकलच्या थ्रू म्हणजे आपल्या रिपोर्टमधून दिसतं तो FHR. आता खूप बरेच जण म्हणतात की FHR हा 140च्या आतमध्ये आल्यानंतर मग बेबी बॉय होतो आणि 140च्या पुढं आल्यानंतर बेबी गर्ल होते, पण असं नाही आहे. हे सगळ्यात म्हणजे सगळ्यात चुकीचं आहे, कारण यूट्यूबला पण सगळेजण आता ज्या ज्या नवीन लेडीज प्रेग्नेंट आहेत त्यांना उत्सुकता असते की बाबा त्यांना कुणाला मुलगी हवी असते तर कुणाला मुलगा हवा असतो, तर त्यांचं प्रत्येकाचं चालू असतं की 140च्या आतमध्ये हार्ट रेट आला तर मग मुलगा होतो आणि 140च्या वर गेले तर मुलगी होते, असं काहीच नाही आहे. माझे हार्ट रेट पार 172पर्यंत, 145, 170, 160वर होते, तरीही मुलगा झाला आहे. त्यामुळं या गोष्टीला तर अजिबात म्हणजे महत्त्व नाही द्यायचं की हार्ट रेट, आपला हार्ट रेट किती येत होती. त्याच्यामुळं हार्ट रेटवर बिलकुल डिपेंड नाही की ती मुलगी असते बेबी बॉय की बेबी गर्ल आहे ते. सो हे पण एक लक्षण, हे लक्षण मी पॉझिटिव्ह महिलांना किंवा लेडीजला सांगता, कारण हे जे FHR असतो तो त्याच्यावर काहीही नसते. आणि हो, याच व्लॉगमध्ये आताच माझी आजी 2-4 दिवस झाले गावाकडून तिच्या बहिणीला भेटायला गेली होती, तर तिच्या आपण थोड्याशा आपण गप्पा ऐकूया.
गेलती?
दरवाडीला.
कोण आहे तिथं तुझं?
माझी बहीण आहे की.
दरडवाडी तिचं माहेर आहे का?
माया नागवाची वाडी.
हा.
आणि गुलवाड जेव्हा दिलंय तिला. आणि दरडवाडीत लेकी आहे का?
हा.
लेकीचा फौजी देव काही मागा आलेला.
ते दोन घरी आहेत आणि ते जो ते तिसरा फौजीत आहे.
हा हा, शिवा नाव आहे होय त्याचं?
शिवाजी.
शिवाजी.
हा.
हा.
लई माणूस आहे त्याला.
हा.
त्याला गर्व नाही, अभिमान नाही, काही नाही.
हा.
हा.
बरं वाटलं का?
हा, बरं वाटलं.
त्या दिवशी आत्या कशी म्हणली मला नग जायचं तुला?
कुणाला?
आत्या तुला काय म्हणली त्या दिवशी?
हा बा, त्याचं काय मिळत म्हणजे तिचं काय ऐकते? तिला कशी मंडूबाईला फोन करा वाटतो, आकाला फोन करा वाटतो.
म्हणती कशी?
आम्ही दोघीच बहिणी बहिणी राहिलो होतो आता.
हा.
पाच ताप तिच्या भाव जाय मेले, भाव मेलं, तिचा नवरा मेला, माझा मेला, काय करावं?
हा.
आम्ही दोघीच बहिणी उरलोच ना आता. भाऊ बाच्याला कुणाला माही आई बाच्याली.
हा.
सात घर आहेत बाच्याची.
हा, आणि आत्या काय म्हणती?
हा, ते म्हणती काय जायचं तिच्याकडे.
हा, तिला म्हणायचं तू नको तुझ्या बहिणीकडे जात जाऊ.
हा, ती कशी जाती म्हणलं बस तुला नाही का म्हणलं ते काय ऐकते.
<laughs> हिलालीच आता सांगितलं आत्याला.
हा, काय खाई काय?
सांग का?
सांग.
काय म्हणू?
गिल्ली म्हणा वागे दरडवडीला आली म्हातारी दुखणं घेऊन आली म्हणा, मग तर म्हणे कशाला गेली तिथं?
अयो, मग तर अवघड आहे आता.
हा, घराच्या बाहेर नाही की निघले बिने बिन बाहेर गारवा नाही असा केलं, लपून बसले आणि बसले.
कशी गोड दिसतंय लुगडं.
हा.
चांगलं दिसतंय.
दिसतंय का? कसलं का असं नेशिले नाही या बाईनी, काय करावं? ते 300 रुपयाच्या.
अगं बाई, कधी?
तिथे कासार मुलीला ना.
तिथं वय?
हा.
हा.
ते दूध घेऊन जातं पोर, त्यांनी म्हणला माझ्या आजीला बांगड्या भरायच्यात, लवकर या.
हा.
काल सकाळचीच आलती ती.
हा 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 हा.
70 रुपये झाले बांगड्या.
त्या दिवशी गाडीत जाताना कमून वाईट वाटत होत तुला?
हा.
त्या दिवशी गाडीत जाताना कमून वाईट वाटत होता?
हा. हा. काही नव्हतं वाईट वाईट, उगं वाटलं चालले बाय खरं पण.
वाईट रडा यायला लागलं होतं का नाही?
हा, लागलं होतं. मला वाटलं आका तिची बांगड्या भरली, भरल्या नाही तिने.
नाही भरल्या. त्या दिवशी उशीर लय झाला याला.
हा.
लय टाइम झाला.
ते बाबा तेव्हा चालता तिकून.
हा, ते आलता. काय म्हणली मावशी?
मावशी म्हणली बरं झालं बा शीतलने आणून सोडलं तुला. दारात गेले तरी अंदा उठा, अंदाला वाटलं कुणाची जीप आहे काय नाही.
हा.
म्हणलं अंदा ओळखू याय ना वय ग तुला. मग उठली.
हा.
काठीवर उठत आहे त्याला बी चढायचं नाही, पडली ती बी.
आंजा फुई वय.
हा, थोरल्याची थोरली आहे ना ती. आणि दाखलीचं लिओ खाई दोन आणि ते थोरलीचा एकच आहे. बहिणी बहिणी चौथी चौथी झाली.
इंदुला वय. अयो.
लई फेस आला काय हिथून कोल्या.
तर तुम्हाला समजलंच की नेमकं काय झालं ते, कारण तुम्हाला सगळ्यांना खूप सारे प्रश्न पडले. सगळ्यांना प्रश्न पडला होता की मॅडम मुलगा झाला की मुलगी झाली.
कंटिन्यू करा.
चॅनलला व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.